नमस्कार, आम्ही आलो आहोत कोल्हापुरात श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेण्यासाठी. महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर शहरामधील प्रसिद्ध मंदिर आहे. संपूर्ण भारतामधून लाखो भाविक महालक्ष्मी देवीचे दर्शन घेण्यासाठी येथे येत असतात. भारतामध्ये आदिमाया शक्तीची एकूण 108 शक्तिपीठं आहेत. या 108 शक्तिपीठापैकी 3.5 शक्तिपीठं महाराष्ट्रामध्ये आहेत आणि या 3.5 शक्तिपीठापैकी मूळ शक्तिपीठ हे कोल्हापूरमधील अंबाबाई देवी म्हणजेच श्री महालक्ष्मी देवी येथे आहे. या शक्तिपीठाला करवीर निवासिनी असे म्हटले जाते. सर्व शक्तिपीठांपैकी सर्वात शक्तिशाली शक्तिपीठ हे आदिमाया शक्ती म्हणजेच अंबाबाई हे आहे. महालक्ष्मी मंदिरात नवरात्र उत्सव दरवर्षी थाटामाटात साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी देवीच्या पालखीची मिरवणूक काढली जाते. तसेच किरणोत्सव हा एक महत्त्वाचा उत्सव, ज्यामध्ये सूर्यनारायणाची किरणे थेट मातेच्या पायावर येऊन पडतात. हा उत्सव वर्षातून दोनदा साजरा केला जातो. दिवाळी, गुढीपाडवा व चैत्र पौर्णिमा हे उत्सव देखील मंदिरात उत्साहात साजरे केले जातात. तिरुपती मंदिरातून वर्षातून 2 वेळा महालक्ष्मीला साडी पाठवली जाते. जे भाविक तिरुपतीचे दर्शन करतात ते महालक्ष्मी देवीचे दर्शन करण्यासाठी कोल्हापूर येथे येत असतात. परंतु जे तिरुपतीचे दर्शन करून कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचे दर्शन करत नाही त्या भाविकांचे तिरुपती दर्शन पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. या मंदिराची स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यामुळे हे मंदिर भाविक आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचे केंद्र झाले आहे. महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील असून संपूर्ण मंदिराचे बांधकाम काळ्या कातळ दगडातील आहे. मंदिराच्या चारही बाजूंना 4 प्रवेशद्वार आहेत, ज्याला चतुर्मुखी असे म्हणतात. मंदिरांच्या भिंतीवर सुंदर कोरीव नक्षीकाम तसेच देवी देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य सोनेरी कळस 60 फूट उंच आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या चौथऱ्यावर महालक्ष्मी देवीची 4 फूट उंच मूर्ती आहे. पंचगंगा नदीच्या तीरी असलेली ही आदिमाया शक्ती एकमेव आहे जिचे मुख पश्चिमेकडे आहे.
महालक्ष्मी मंदिराचा इतिहास 1200 वर्षापूर्वींचा आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजेच 7व्या शतकात बांधले आहे. त्यानंतर मराठा राजवटीतही या मंदिराला विशेष स्थान होते. मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज हे देखील या देवीच्या दर्शनासाठी येत होते. मायाशक्तीचे मंदिर असलेल्या या कोल्हापूरची ही एक विशेष दंतकथा आहे. कोल्हासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने कठीण तपश्चर्या करून देवाकडे वर मागितला की देव व राक्षस यांच्या हातून त्याचा मृत्यू होणार नाही, परंतु त्याने स्त्रीकडून त्याचा अंत होणार नाही असे काही बोलला नव्हता. वर मिळाल्यानंतर त्याने कोल्हापूर परिसरातील दीनदुबळे तसेच साधू संतांना त्रास देण्यास सुरुवात केली व त्याच्या त्रासाला कंटाळून साधू महालक्ष्मी देवीकडे गेले. तेव्हा देवीने दुर्गाचा अवतार धारण करून कोल्हासूर राक्षसाचा वध केला. मृत्यूआधी राक्षस देवीला शरण आला व त्याने त्याचे अस्तित्व टिकून राहावे यासाठी देवीकडे वरदान मागितले आणि त्याच्याच नावावरून कोल्हापूर असे नाव पडले.